सोमेश्वर महाराज की जय.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. परिते झांबरे वस्ती ते सोमाई करंजे जवळपास 125 ते 30 किलोमीटर प्रवास असणारे अशी ही सोमेश्वरांची दिंडी जी आहे मुक्काम दर मुक्काम करत रात्रीचा मुक्काम टेंभुर्णी या ठिकाणी करण्यात आला आणि आत्ता आडेगाव पाटीच्या आसपास तुकाराम चव्हाण यांच्या घरी चहा नाश्ता या ठिकाणी झालेला आहे. अशा या दिंडीमध्ये सोमेश्वरला भाविक भक्त मोठ्या संख्येने उत्साहामध्ये चालत निघालेले आहेत. पायी दिंडी सोहळा आहे. आपल्यासोबत झांबरे महाराज आहेत, ते दिंडी चालक आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. महाराज, आपण जो पायी दिंडी सोहळा हे किती वर्ष झालं करत आहात?
7 वर्ष आहे.
हां,
मग आधी ह्याच्या मागं कावड नेत होतो.
बर
मी लहानपणापासून भक्ती करतो स्वामीश्वरची.
बर.
सुरुवातीला एकच मागणी आहे की भगवंता तो फुलात सांभाळ, आणि मालोबाईला सुद्धा स्वामीश्वराला साकडा आहे की फुलात सांभाळ.
हां,
भगवंताने एकच सांगितलं स्वप्नात येऊन, पाठीशी राहीन नागरूपी, जिथं गोड त्याला सत्य दिवा जळतो तिथं सत्य राहीन, असं भगवंतानं सांगितलेलं आहे.
पुढं बघा, तिकडे बघा, अलीकडे. हां, बर
तर 100-150 आपल्या दिंडीत लोक असते, ते अन्नदानाला काही कमी पडत नाही.
बर
आपलं वरचे वरचे चांगलं होत चाललेलं आहे.
बर
कुणी बाळगोपाळा विचारा, अन्नदानाला कमी आहे का झांबरे महाराज दिंडीत? कधीच होणार नाही.
बर.
का तर आपण तिथं बेल लावला मग तिथंच करंजातच बेल लावून जेवतोय, असा झांबरे महाराजा बोल आहे. हे बघ
साधारण तुम्ही या ऊन, वारा, पाऊस आणि पावसाचे दिवस आहेत यामध्ये संरक्षणासाठी काय केलेलं?
काय केलंय आपलं, किती 2 ट्रॅक्टर आहेत दिंडीला, छोटा हाती असतो, 100-150 लोकांचा सोहळा असतो, का 200 दी.
बर बर बर
तर याच्या मागे कावड, आता यंदा कावड बी चालू केलेली आहे. तर 50 वर्षाचा आपण भक्त आहे, लहानपणापासून देवाची भक्ती करतोय.
बर
बीज बी 30-35 वर्ष झालं चालू आहे. ते एक हजार एक सोळा हजार एक माणूस येतो बीजाला सुद्धा उच्च सोहळा करतो.
बर बर
तो का 7 ब्रास सलाप आहे. जर सोमवारी भजन चालू असतं तर चांगल्या पटीत आपलं चांगलं होत चाललेलं आहे भगवंता दयानं.
बर
असं सोहळा जाऊ दे, भगवंताला हीच मागणी आहे.
बर.
आणि लोक
आता तुम्ही या दिंडी सोहळा ज्या सोमवारी काल निघालेला तुम्ही सोमवारीला साधारण तुम्ही निरा सोमाई करंजाला कधी दिवसाला पोहोचणार?
हां काल निघालेला परत रविवारी पोचतोय. हां
रविवारी पोहोचणार. नंतर परतीचा प्रवास कधी असणार आहे?
सोमवारी देवाची तिथली पालखी निघाली की रिटर्न.
सोमवारी. हां, बर.
यंदा पोळा असल्यामुळं यंदा नाही तर मंगळवारी पर सोमवारी यायचं माघारी.
सोमवारी. याबद्दल देवाला काय तुमचं मागणं असेल?
देवाला कुठलंही भगवंताला मागणार असलं तर देव सपना देऊन सांगतो तुझ्या पाठीशी अखंड आहे नागरूपी.
बर
जिथं गोड त्याला सती देवा जळतो ती सती राहील मालोबाच्या वचनासाठी.
बर
मालोबाईन द्वापार युगात सेवा केलेली आहे, त्यापर्यंत स्वामीश्वर भक्तीला भुकेलेला कलियुगात.
बर
जिथं गोड त्याला सती देवा जळतोय तिथं सती राहीन असं नागरूपी स्वप्नात देऊन देवान सांगत आहे. ती काय करत ती भगवंत ठरवल.
बर
आपलं भगवंताला आपलं देवाला साकडा साखर अखंड
बर.
तर अशा पद्धतीनं सेवा करत करत सोमेश्वर महाराजांची शोभा. खरं तर सतीचा वाण हा चित्रपट जर आपण पाहिला तर त्या मालूबाईनं कशा पद्धतीने देवाची सेवा केली आणि देव त्यांच्यासाठी कशा पद्धतीने धावून आला हे जर आपण चित्रपट पाहिला तर यामध्ये आपल्याला सगळी रिअल स्टोरी आहे. त्या पद्धतीनं हेच यांची सेवा करत झांबरे महाराज असतील, त्यांचे दिंडी चालक असतील, त्यांच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले भाविक भक्त असतील, या मोठ्या संख्येने दरवर्षी दर मुक्काम दर मुक्काम करत पायी दिंड्या सोडतात. त्यांनी हा चहा आणि नाश्ता ठेवला त्यांच्यासोबत करा. दादा, काय वाटलं की ह्या दिंडीला तुम्ही आणि चहा आणि नाश्त्याची सोय केली?
आम्ही आता 5-7 वर्षापासून ही सेवा करत आहोत आणि सेवा करत आहे तेव्हापासून जसे ही येते ती तेव्हापासून आमच्या प्रपंचामध्ये बी सुद्धा चांगल्या भरभराटी आहे, चांगल्या प्रकारचं व्यवस्थित सगळं चाललेलं आहे.
बरोबर आहे. बर.
त्यामुळं आम्हाला ही जे येते ती जे ह्याचा एक आनंद होतो आणि आमच्या हातून अन्नदान घडतं आहे, ह्याचा आम्हाला पुण्य होतं आहे. कुठंतरी देवाला जाणाऱ्या लोकांचं आम्ही जी आमच्या हातून जे त्यांना काय सहकार्य घडतं आहे त्याच्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि असंच वरच्यावर त्यांनी अनेक लोकं वाढवावती आणि इथं यावं त्या चांगल्या पद्धतीचं आम्ही त्यांना आणि जी काय नाश्त्याची चहापाण्याची सोय आहे आणि अजून जरी त्यांनी काय मागणी केली त्या पद्धतीने आम्ही द्यायला तयार आहे. फक्त त्यांनी दरवर्षी आमच्या इथं अशाच प्रकारे यावं आणि आनंदात इथनं पुढं असंच प्रवासाला जावं, एवढीच आमची अपेक्षा.
प्रवासाला जावं. तर खरं तर संत येते घरात तोच दिवाळी दसरा असं म्हटलं जातं आणि त्या पद्धतीनं संतरूपीच यामध्ये माणसं जे आहेत ते खरं तर संत आहेत. महाराज असतील, झांबरे महाराज हे मोठा जत्था घेऊन या ठिकाणी सोमेश्वरच्या दिशेने पायी चालत निघालेले आहेत. या दिंडी सोहळ्यामध्ये आपण काय सेवा केली?
मी 2 टेलर आणि ट्रॅक्टर दिंडीसाठी दिला.
त्याचं डिझेल पाणी वगैरे काय कोणी का स्वतःच करताय?
नाही, डिझेल ते टाकतात, आपण फक्त सेवा म्हणून.
बरं. किती दिवसापासून 2 ट्रॅक्टर तुम्ही दिलेले आहेत?
2 वर्ष झालं.
2 वर्ष आले. कुठलाही मोबदला घेत नाही?
नाही.
मोबदला घेत नाही, चौकशीने दिलेले आहेत.
नाही.
तुमचे ट्रॅक्टर कुठं चालतात?
चौकशीनं दिलं आहे.
रानात काम करतात का बाहेर कुठं काम करतात?
नाही, सीझनला असते.
सीझनला कारखान्यावर ऊसाच्या. मग ही देवाची भक्ती म्हणून तुम्ही ट्रॅक्टर दिले, बरोबर आहे.
हां हां.
काय समाधान वाटतं यात?
समाधान आहे.
दादा, काय किती दिवसापासून वारीमध्ये?
7 वर्ष झालं पायवारी चालू आहे.
बर.
म्हणजे आमचं महाराज झांबरे महाराज परिते, आम्ही एक 101 लोक असतो प्रत्येक वर्षी.
बर
प्रत्येक वर्षी 7 वर्ष झालं वारी चालू आहे पायवारी.
बर बर.
शेवटच्या सोमवारी तिथे यात्रा भरती सोमेश्वरमध्ये.
वारीमध्ये काय अनुभव तुम्हाला आला?
वारी म्हणजे अनुभवामध्ये घरातलं सगळं व्यवस्थित, ही सगळं देवाला देवापासून आमचं व्यवस्थित चालू आहे.
बर बर बर
सगळा परपंच पोरं फिरं व्यवस्थित, सगळे कामाला हे धंद्याला व्यवस्थित आहे.
बर
या देवापासून चांगलं आहे आमचं.
बर बर.
आणि
शेतकऱ्यांच्या रानामध्ये सध्या ऊन वारा पाऊस आहे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आणि एक सर्वसामान्य माणसासाठी तुम्ही देवाकडे काय मागणं मागता?
काय असाच पाऊस काळ असावा, पाणी असावं भरपूर, सगळ्याला सुख समाधान असावे, सगळ्याचं चांगलं असावं, त्याच्या पाठीमागं आमचं चांगलं असावं.
बर बर बर.
आम्ही शेवटच्या सोमवारी करंजेमध्ये पोचतो. आम्हाला सर्परूपी भेट करंजे गावामध्ये आम्हाला शेवटच्या सोमवारी मिळते.
बर
आणि आम्ही एक 12ही महिनं प्रत्येक सोमवारी दरबारमध्ये भजन असतं आमचं. प्रत्येक सोमवारी एवढी सेवा आम्ही महादेवाची करतो.
जे झांबरे महाराज आहेत त्यांच्या अर्धांगिनी आपल्यासोबत आहेत. तुळशी डोक्यावरती ठेवून आपण या दिंडीमध्ये किती वर्षाला सहभागी झालेले?
आम्ही 7 वर्ष झालं.
बर, काय अनुभव आहे साधारण एक?
ह्या देवापासून आमचं चांगलं झालं आहे.
काय काय चांगलं झालं तरी साधारण?
सगळं चांगलं चाललंय आमचं सगळं.
बर, जसे मालोबाईंनी सेवा केली होती देवाची, त्या पद्धतीने तुम्ही सेवा करताय का?
हां. हा.
किती वर्ष झालं सेवा करताय?
सेवा आम्ही 50 वर्ष झालं करतोय.
बर बरं, आता काय आहे? किती महिला आहेत दिंडीमध्ये? दिंडीमध्ये महिला किती आहेत?
आहे ते की 10-15 आहे ते.
तुम्हाला सोमेश्वर करंजाला पोहोचायला किती दिवसांनी पोहोचणार तुम्ही?
रविवारी सांच्याला पोचतोय.
रविवारी.
हां, 7 दिवसात.
बरं बरं. एक महिला म्हणून काय वाटतं, घर सोडल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतो आम्हाला.
घरच्या आठवण विठवण येते का?
आणि काय नाही.
आठवण येत नाही.
हा.
बरं, मग देवाची सेवा.
देवाची सेवा तेवढी करायची.
अशा पद्धतीने जे आहे ते भक्तगण आहेत, महिला आहेत, मोठ्या उत्साहानं या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रवास दर प्रवास, मुक्काम दर मुक्काम करत सोमेश्वर करंजेच्या वतीनं हे सर्वजण निघालेले आहेत. त्यांची सेवा पूर्ण व्हावी, त्यांची वारी सफल व्हावी हीच आपण या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करूया. मी कॅमेरामन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.